गुणवान पती मिळावा याचा वाटतो प्रत्येकीला हेवा. गुणवान पती मिळावा याचा वाटतो प्रत्येकीला हेवा. राव माझ्या जीवनातील मौल्यवान. माहेर सोडून येताना डोळ्यात होते अश्रू. माहेर सोडून येताना डोळ्यात होते अश्रू. रावांच्या प्रेमळ संसारात ओठावर असतं हसू. श्रीमंत असावा गरीब असो, स्त्रियांना आवडते माहेर. श्रीमंत असावो गरीब असो, स्त्रियांना आवडते माहेर. रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. नव्या नवरीचा आज उतरला साज, खऱ्या अर्थाने गृहिणी. नव्या नवरीचा आज उतरला साज, खऱ्या अर्थाने गृहिणी. रावांची झाले आज. देवासारखा पिता आणि देवीसारखी माता.
नमस्ते पिताला.
देवासारखा पिता आणि देवीसारखी माता. राव मिळाले स्वर्ग आला हाता. गणपती बाप्पाचे चरण स्पर्श करते खाली वाकून. गणपती बाप्पाचे चरण स्पर्श करते खाली वाकून. रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
अंकुर.
कपाळावर कुंकू जसा चंद्रकोरचा ठसा. कपाळावर कुंकू जसा चंद्रकोरचा ठोसा. रावांचं नाव घेते सर्वजण बसा.
बचा.
पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान. पैठणी साडी आहे महाराष्ट्राची शान. रावांचे नाव घेताना मला वाटतो अभिमान.
आणि बोला.
ऊन पावसात कष्ट करून पिकवलं शेतात सोनं. ऊन पावसात कष्ट करून पिकवलं शेतात सोनं. राव हेच माझं सौभाग्याचं लेणं. नूतन वर्षाच्या शुभारंभात करीत येतो पावडा. नूतन वर्षाच्या शुभारंभ करीत येतो पाडवा. रावांच्या सानिध्यात राहो सदैव गोडवा. सर्वांच्या नावाप्रमाणे वेगवेगळ्या आहेत राशी. सर्वांच्या नावाप्रमाणे वेगवेगळ्या आहेत राशी. रावांचे चरण हीच माझी अयोध्या काशी. वोटिंग करण्यासाठी लाईन लागली क्रमाने. वोटिंग करण्यासाठी लाईन लागली क्रमाने. रावांचं नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. रावांचं नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. हिमालय पर्वतावरून नदी वाहते कलिका. हिमालय पर्वतावरून नदी वाहते कलिका. रावांचं नाव घेते मी पाटलांची बालिका. रावांचं नाव घेते मी पाटलांची बालिका.